नमस्कार पालकांनो, आपली मुलं विरुद्ध आहार करत आहेत का? विरुद्ध आहार म्हणजे चुकीच्या पद्धतीने आहार करणं किंवा आहारामधले पदार्थ चुकीच्या पद्धतीने मिक्स करणं. उदाहरणार्थ आयुर्वेदात सांगितलं आहे की फळं आणि दूध एकत्र करून खाऊ नये, हा विरुद्ध आहार झाला. किंवा जेवताना पूर्ण अन्नाकडे लक्ष देऊन जेवावं. आजकाल मुलं मोबाईलकडे किंवा कॉम्प्युटरकडे बघत, टी व्हीकडे बघत जेवत असतात. तर यामुळे काय होतं, मुलांचं पचन बिघडतं. आयुर्वेदाच्यानुसार आम नावाचा दोष निर्माण होतो आणि हा आम जो आहे तो वेगवेगळ्या रोगांना कारणीभूत असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलं जेव्हा मोबाईल बघताना जेवतात तेव्हा त्यांच्या तोंडामध्ये जी लाळ निर्माण व्हायला पाहिजे अन्न पचवण्यासाठी, सलायवा निर्माण व्हायला पाहिजे, तो पुरेसा उत्पन्न होत नाही, कारण मुलांचं आपण जे खातोय तिकडे लक्ष नसतं. त्यामुळे त्यांचं पचन प्रक्रिया बिघडते. या सगळ्या गोष्टींचा परिणाम पोट साफ न होणं, मग रात्री झोप न लागणं, चिडचिड होणं, अशा अनेक लक्षणांमध्ये त्याचं रूपांतर होतं. मग यासाठी काय करायचं, तर खाण्याची शिस्त लावायची. बऱ्याचदा मुलं एखादी गोष्टच वारंवार खायला मागतात, नवीन नवीन गोष्टी ट्राय करायला त्यांना नको वाटतं. अशा वेळेस आपण मुलांना जे हेल्दी गोष्ट आहे ती हेल्दी गोष्ट हळूहळू त्यांच्या जेवणामध्ये द्यायला सुरुवात करावी. म्हणजे मुलांना समजा फ्रेंच फ्राईज आवडतात, तर एक फ्रेंच फ्राईज दिल्यानंतर त्याच्यासोबत एक स्ट्रॉबेरी द्या किंवा एखादं फळाचा थोडासा तुकडा द्या. म्हणजे मुलांना हेही कळलं पाहिजे की जर आपण एखादं फास्ट फूड खाण्याचा हट्ट धरला तर आपल्याला खूप चांगलं फूड, न्यूट्रिशनल फूड पण खायला लागणार आहे. असं जर केलं तर हळूहळू मुलांच्या आहारामध्ये चांगल्या सुधारणा होतील.